जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. राज्यस्तरीय तायक्वांडो स्पर्धेत रायगडच्या खेळाडूंनी पटकावला सांघिक दुसरा क्रमांक. तायक्वांडो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र या अधिकृत संघटनेमार्फत राज्यस्तरीय सिनियर तायक्वांडो स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेला महाराष्ट्रामधून चोवीस जिल्ह्यामधून चारशे ऐंशी खेळाडूंनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा लातूर जिल्हा क्रीडा संकुल, औसा रोड येथे अठ्ठावीस ते तीस सप्टेंबर रोजी घेण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये रायगडच्या खेळाडूंनी घवघवीत यश संपादन केले आहे. यामध्ये सहा सुवर्णपदके, चार रौप्य पदके आणि सात कांस्य पदके अशी एकूण सतरा पदके मिळून सांघिक दुसरा क्रमांक पटकावला आहे. यामध्ये सुवर्णपदक मिळवलेले विजेते खेळाडू आहेत प्रशांत घरत, राकेश जाधव, रुपेश माळी, प्राजक्ता अंकोलकर, मुग्धा भोसले, प्रशांत घरत. तर रौप्य पदकाचे मानकरी आहेत अक्षता भगत, गायत्री भंडारे, प्रतिका अहुजा आणि संदीप प्रभू. कांस्य पदक मिळवले आहे दिनेश म्हात्रे, निर्मिती दत्ता, कार्तिका नारायण, रुपेश माळी, दिनेश अनिल म्हात्रे इत्यादी पदके मिळून सांघिक दुसरा क्रमांक पटकावला आहे. तर बेस्ट पुमशे खेळाडू म्हणून प्राजक्ता अंकोलेकर ही सन्मानित करण्यात आली असून या स्पर्धेला प्रशिक्षक अनिल मधुकर म्हात्रे, सचिन आवळे व तेजस जगन माळी यांनी विशेष मेहनत घेतली. या सर्व खेळाडूंचे मुख्य प्रशिक्षक व सातवी डिग्री ब्लॅक बेल्ट सुभाष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे यश संपादन करता आले आहे. या स्पर्धेतील सुवर्णपदक विजेते खेळाडू पाँडिचेरी येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणार आहेत. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, पनवेल, रायगड.